Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. भाजपच्या कार्यकर्त्यांकडनं निवडणूक प्रचाराच्या दरम्यान मतदारसंघात धाक दडपशाही सुरू आहे. ते अगदी खालच्या पातळीवरती राजकारण करतायत. नागरदेवळे आणि इतर काही ठिकाणी आमदार प्राजक्त तनपुरे यांचे लावलेले फ्लेक्स फाडून त्यांच्याकडनं एक प्रकारे दबाव तंत्राचा वापर केला जातोय, असं मनोगत ॲडव्होकेट अभिषेक भगत यांनी व्यक्त केलं. 20 नोव्हेंबर रोजी राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघातील विधानसभा निवडणूक होत आहे आणि या निवडणुकीमध्ये मतदारसंघात एकूण 13 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेत. असं असलं तरी खरी लढत ही महाविकास आघाडीचे उमेदवार प्राजक्त तनपुरे आणि महायुतीचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले या दोघांमध्येच होत आहे. तनपुरे आणि कर्डिले यांच्या दोनही गटाकडनं आपापल्या पद्धतीनं प्रचार देखील सुरू आहे. राहुरी तालुक्यातील रेल्वे स्टेशन, गोटुंबे आखाडा आणि नगर तालुक्यातील नागरदेवळे, बाराबाभळी, आलमगीर आदी ठिकाणी आमदार प्राजक्त तनपुरे यांचे फ्लेक्स बोर्ड लावण्यात आलेत. दरम्यान शिवाजीराव कर्डिले यांच्या कार्यकर्त्यांनी आणि भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी रात्रीच्या दरम्यान ते फ्लेक्स बोर्ड फाडून एक प्रकारे दहशत करत असल्याचा आरोप ॲडव्होकेट अभिषेक भगत आणि अमोल जाधव यांनी केलाय. मतदान हा लोकशाहीचाच एक भाग आहे. राजकारण हे लोकशाहीच्या मार्गानंच केलं पाहिजे. मात्र शिवाजीराव यांचे कार्यकर्ते आणि भाजपचे कार्यकर्ते धाकदडपशाही आणि गुंडगिरीचं राजकारण करतायत. मतदारसंघामधील मतदारांनी त्यांना पुन्हा पराभूत करून त्यांचे धाक दडपशाही आणि गुंडगिरी संपुष्टात आणली पाहिजे, जेणेकरून मतदारसंघामधील नागरिक भयमुक्त होतील, असं मत ॲडव्होकेट अभिषेक भगत आणि अमोल जाधव यांनी व्यक्त केलंय.
नागरदेवळे, आलमगीर, बाराबाभळी किंवा बुऱ्हाणनगर या भागातील प्राजक्तदादा तनपुरे यांच्या निवडणुकी अनुषंगाने जे फ्लेक्स बोर्ड लावले होते, तर काही भ्याड माणसाच्या भ्याड कार्यकर्त्यांनी हे भ्याडपणाने रात्री फाडून टाकलेले आहेत. त्यांची ही वृत्ती हे सर्व समाजाला अपेक्षित आहे, कळणं अपेक्षित आहे. त्यामुळं मी आपण सांगितल्यानुसार प्रतिक्रिया देतो की या भ्याड लोकांना आपण खरंच या निवडणुकीतून हद्दपार करावं आणि खऱ्या अर्थाने एक आनंदी वातावरण आणि शांततामय वातावरण निर्माण करण्यासाठी यांना आपण निवडणुकीच्या अनुषंगाने याचं उत्तर द्यावं, असे मी सगळं ग्रामस्थांना आणि सर्व भागातल्या सर्व लोकांना नम्रतेची विनंती करतो.
नागरदेवळे व इतर परिसरामध्ये राहुरी विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार प्राजक्तदादा तनपुरे यांच्या प्रचारार्थ लावलेले जे बॅनर पोस्टर आहेत ते माजी आमदार व गुंडगिरी करणारे शिवाजी कर्डिले यांच्या कार्यकर्त्यांनी व त्यांच्या जवळच्या लोकांनी एक दोन दिवसामध्ये बऱ्याच प्रमाणात त्या फ्लेक्सचा बोर्डचं नुकसान केलेलं आहे. यांची ही जी प्रवृत्ती आहे ती वारंवार अशी वाढत चाललेली आहे. ती प्रवृत्ती नष्ट करण्यासाठी प्राजक्त तनपुरे यांना आपल्याला बहुमताने निवडून द्यायचं आहे. म्हणूनच हा आमचा लढा आहे आणि त्यांच्या या नीच प्रवृत्तीचा आम्ही निषेध व्यक्त करतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.